आपले शरीर हे परमात्म्याचे निवासस्थान आहे, म्हणजेच एका अर्थी आपल्यासाठी मंदिर आहे. पुरुषार्थ साधण्यासाठी देखील शरीर हेच माध्यम असते, तेव्हा याची निगा राखणे हे आपले प्रथम कर्तव्य आहे. शरीर, मन, बुद्धी यांच्या सर्वंकष स्वास्थ्याकरिता योग साधनेचे अवलंबन हितकारी असते, हे तर सर्वमान्यच आहे. अष्टांग योगातील एक अंग म्हणजे आसन. या अंगाचा नित्य अभ्यास केल्याने शरीराची अंग प्रत्यंगे सक्रिय, आरोग्यपूर्ण व लवचिक होतात. योगासनांचा दैनंदिन जीवनात समावेश करणे हे आरोग्यप्रदायक असते. आपल्या आश्रमातील विद्यार्थ्यांनी देखील याचा अंगीकार करावा याकरिता बदलापूर येथील विवेकानंद योग केंद्राने आपल्या संस्थेच्या विद्यार्थ्यांसाठी योग शिबिर आयोजित केले होते. आश्रमातील मुलींचा दैनंदिन योगाभ्यास. योगाभ्यास प्रशिक्षक श्री अभिजित पाटील यांनी आश्रमातील मुलांना दिलेले योग प्रशिक्षण.
उचलायचे. ओके, मागे पाय सरळ ठेवले, जुळून ठेवायचे आणि हम्म. मागून पाय बी वाकलेले जुळून पाहिजेत एकदम. ओके, समजलं? परत खाली, परत इनहेल घेऊन परत वर.
मनुष्याचे मन अतिशय चंचल असते, तथापि श्वासावर नियंत्रण केल्यास मनाचे चांचल्य कमी होऊन मनस्थैर्य प्रस्थापित होते, चित्ताची एकाग्रता साधते. श्वास प्रश्वासाची गती यथाशक्ती नियंत्रित करणे म्हणजेच प्राणायाम होय. अष्टांग योगाचे प्राणायाम हेही एक अंग. आरोग्यपूर्णता व मनोबल उंच राखण्याकरिता अतिशय महत्त्वपूर्ण असेच आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये ताणतणाव पूर्णतः टाळणे हे जवळजवळ अशक्यप्रायच आहे, परंतु त्यापासून मुक्तीकरिता ध्यान साधना हा सर्वोत्तम प्रभावी उपाय आहे. श्री अनिल शेळके यांनी आश्रमामध्ये घेतलेले प्राणायाम व ध्यान शिबिर.
कोहनियां शरीर के नजदीक, एड़ियां ठीक कंधों के सामने। एक साधारण सांस भरे और छोड़े.
सर्व विद्यार्थ्यांनी आपले शारीरिक, मानसिक व बौद्धिक स्वास्थ्य रक्षण व वर्धन उत्तम रीतीने केले तरच स्वतःच्या जीवन ध्येयापर्यंत निर्वेधपणे पोहोचणे शक्य होईल, याची पक्की खूणगाठ विद्यार्थ्यांनी बांधावी व त्याकरिता सर्व विद्यार्थी त्यांना दिलेल्या प्रशिक्षणाचा समावेश आपल्या नित्य जीवनात करतीलच याची संस्थेला खात्री आहे.